स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेत दीपा ही भूमिका साकारत अभिनेत्री reshma shinde घराघरात पोचली. रेश्माने साकारलेली ही भूमिका आजही सगळ्यांना लक्षात आहे. आधी रंगावरून झेललं, मग सासरी सासूरवास भोगला, अशा या दीपाच्या साधेपणाने सगळ्यांचंच मन जिंकलं. त्यानंतर आता रेश्मा कोणत्या मालिकेतून आपल्या भेटीला येणार यासाठी सगळेच उत्सुक होते. रेश्मा लवकरच स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. या मालिकेत ती जानकी ही भूमिका साकारणार आहे. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
लागो ना कोणाची
प्रत्येकीला वाटतं आपल्या घरात रामराज्य असावं, श्रीरामासारखा पती असावा.
रोज
श्रीराम आणि जानकी यांची आदर्श जोडी असून सुद्धा त्यांना आपल्याच माणसांमुळे वनवास भोगावा लागला. काळ बदलला तरी परिस्थिती बदलेलच असं नाही. म्हणतात ना, व्यक्ती तितक्या प्रकृती.
आनंदाचे राज्य येऊ दे.
जानकी, ऋषिकेशचा फोन आलाय ग.
हो, आले.
घरोघरी मातीच्या चुली, घरोघरी.
नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहवर.
खेळामध्ये संसाराच्या आनंदाचे राज्य येऊ दे असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. लवकरच ही मालिका आपल्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं कथानक काय असेल याचा अंदाज आता प्रेक्षक लावतायत. सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने, भक्ती देसाई, सुनील गोडसे, बालकलाकार आरोही सांबरे अशी दिग्गज मंडळी या मालिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाह प्रस्तुत या मालिकेची निर्मिती सुचित्रा आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शन्सने केली असून राहुल लिंगायत मालिकेचं दिग्दर्शन करणार आहे. या नव्या भूमिकेविषयी सांगताना रेश्मा म्हणाली, rang maza vegla मालिकेतल्या दीपावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. rang maza vegla ही मालिका माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता. मालिका संपल्यानंतर माझ्या करिअरच्या पुढच्या टप्प्यात काय असेल याची प्रेक्षकांप्रमाणेच मलाही उत्सुकता होती. स्टार प्रवाहाने पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवून जानकी साकारण्याची संधी दिली आहे, त्यासाठी मी त्यांची आभारी आहे. तुम्ही घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत पुन्हा एकदा रेश्माला पाहण्यासाठी उत्सुक आहात काय, मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.